नमस्कार मित्रांनो, मी भुजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. मित्रांनो, आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील इसोली या गावी आलो. माधव वाढेकर यांच्या घरात आपल्याला बोरवेलसाठी एक पॉईंट बघायचा होता. आता यांचं टीनं वगैरे निघतात, त्याच्यामुळे इथं छोटी गाडी लागत होती मित्रांनो. पण हा एरिया जेमतेम म्हणजे यांचं म्हणणं आलं की चांगलाच हार्ड आहे. मग आपण इथं यांच्या तीन खोल्या चेक केल्यानंतर आता ही एक आहे, एक अगोदरची दुसरी एक दाखवली ती एक आहे आणि ही समोरची तिसरी. या तीन खोल्या मित्रांनो, या तीन खोल्या चेक केल्यानंतर आपल्याला एक इथं बोरवेलचा पॉईंट काढायचा होता आणि हा पा इथं एकच पॉईंट निघालेला आहे यांच्या जागेत. जेमतेम आपण जेमतेम आपण यांच्या सर्व खोल्या सर्च केल्यानंतर आपल्याला एक पॉईंट निघलेला आहे. तो पण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतोय, पण त्याच्या अगोदर थोडीशी तुम्हाला माहिती देतोय. आता हा पॉईंट निघलेला आहे आपल्या इथं पूजापाती केलेली आहे आपण. आता हे बघा, बघू शकतो तुम्ही, नाण्याच्या साह्यानं आपण हा पॉईंट काढला. त्याच्यानंतर ह्याचे धागेदोरे आपण चेक करतोय, तर याला आपल्याला दोन धागे लागलेले आहे मित्रांनो, म्हणजेच दोन झरे लागलेले आहेत. आता हा एक आहे आणि आपण ज्या माचीच्या काठी ठेवलेले आहेत ते झरे आहेत आणि जे लाल सिम्बॉल आहे ते त्यांचा सेंटर पॉईंट आहे. आता तुम्हाला मी हे दाखवते डायरेक्टच. हे बघा, आता तुम्ही बघू शकता हा जो पॉईंट आहे हा इथं आपल्याला लागला. त्याच्यानंतर आपण त्याचे झरे वगैरे चेक करतोय, तर त्याच्यामुळं आपल्याला इथं आता हे जे सेंटर पॉईंट आला, जे जे लाल कलर आहे नेल पॉलिश टाकलेला आहे आपण तिथं, कारण ते सिमेंटची जागा असल्या कारण तिथं खिळा काही जात नव्हता मित्रांनो. तर त्याच्यामुळं आपण तिथं एक कलर इंडियन म्हणून टाकलेले आहे. आता तुम्ही बघू शकता हा जो पॉईंट आहे मित्रांनो, तर जेमतेम तीनशे फुटापर्यंत यांचं एक सव्वा इंची पाणी लागायचे इथं चान्सेस आहे, पण एक इंची यांना पाणी लागेल एवढी अपेक्षा तर इथं आपण केलेली आहे. कारण इकडं ज्या बी लोकांनी बोर मारलेले आहे तर त्यांचं म्हणणं आलं की इकडचे पॉईंट शक्यतो रिझल्ट पाहिजे तसा आलेला नाही, म्हणजे मतलब म्हणजे खाली गेलेले बोर आहेत, त्याच्यामुळं इकडं यांना एक इंचीची बी अपेक्षा महत्त्वाची होती आणि एक इंच पाणी लागेल ही बी आपल्याला अपेक्षा होती की ते एक इंच पाणी यांना तीनशे फुटापर्यंत भेटेल. आपण आता आपण त्यांना खोलीचा अंदाज देते. तिच्यात आपल्याला आपले जे कॉईन आहेत मित्रांनो, तर ते एक खोलीचा अंदाज आपला थोडासा आगळा वेगळा आहे, आपण असा काढतोय. आता हे कॉईन थोडीशी लेट फिरतेत, म्हणजेच दोनशे वीस ते दोनशे तीसच्या दरम्यान याला एक झरा लागेल हा. आणि जो एक झरा आहे तर तो दुसरा आपण तो पण तुम्हाला दाखवणार आहे. हा थोडासा खोल दाखवलेला आहे मित्रांनो त्याचा झरा. आणि आता हा जो दुसरा झरा आहे ती याची खोली आपल्याला जेमतेम ऐंशी ते नव्वद फुटावर दाखवले मित्रांनो. त्याच्यामुळे इथं एक ऐंशी फुटावर आणि दोनशे स चाळीस फुटावर दुसरा टप्पा लागेल, म्हणजे मग तीनशे फुटापर्यंत त्याचं काम होईल. पण मित्रांनो इथं तीनशे फुटापर्यंत काम मग काय बघ घेतली त्यांनी पूजा करून. पूजा केल्यानंतर लगेच गाडी लावली. गाडी लावल्यानंतर त्यांना सुरुवातीला सत्तर फुटावर पहिलं पाणी लागलं मित्रांनो. पण त्याच्याही अगोदर थोडंसं त्यांना तीस पस्तीस फुटावर लागलं आणि दुसरं जे पाणी लागलं तर ते खाली लागलेलं आहे मित्रांनो. आता हे बघू शकता, हे पाणी खोलचं लागलेलं आहे मित्रांनो त्यांना. तर जेमतेम एक इंचाची अपेक्षा होती, एक इंच त्यांना पाणी भेटलं. एक इंच म्हणजे त्यांचा घरगुती पंप झाला आणि एक इंचाच्या वर आहे, पण आपण एक इंचच धरू, कारण सध्याच्या घडीला हे पाणी सध्या चांगलं आहे. पण त्यांचं भागल एवढं नक्की आहे, कारण घरगुतीच्या हिशोबाने जर विचार केला तर त्यांना ते पाणी खूप झाले मित्रांनो. कारण हा एरिया पाहिजे तसा पाण्याचा नाही आहे, हार्ड एरिया आहे, त्यामुळं हे पाणी भेटणं बी सोपं नाही आहे या एरियात, असं त्यांचं म्हणणं आलं. पण ते भरपूर खुश आहेत, कारण हे पाणी भेटणं म्हणजेच त्यांना असं समाधान झालं की बा बाहेर न जाता आपण आपल्या घरचंच बघतो. धन्यवाद.